भारतीय जनता मजूर सेलच्या Maharashtra राज्य कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा पुण्यात पार पडलाय. यावेळी सेलच्या प्रदेशाध्यक्षा ज्योती सावर्डेकर, युवा राष्ट्रीय अध्यक्ष दीपक शर्मा, राष्ट्रीय सचिव संजय अग्रवाल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कामगार आणि शासन यांच्यात मजबूत सेतू निर्माण करण्याचे आमचे ध्येय असून असंघटित कामगारांना ई श्रमिक कार्डमध्ये सामावून घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. सामाजिक न्याय, आर्थिक सक्षमीकरण तसेच कल्याणकारी योजना सर्व कामगारांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमची कार्यकारिणी प्रयत्न करणार आहे, अशी माहिती यावेळी माध्यमांशी बोलताना ज्योती सावर्डेकर यांनी दिली आहे.
आज आपण महाराष्ट्रातून विविध भागांमधून चौतीस लोकांची नियुक्ती केलेली आहे. ही कोल्हापूर, अहमदनगर, दौंड, केडगाव, नाशिक, त्यानंतर सोलापूर अशा विविध भागात काम करणारे आपले कार्य कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यावर आपण या सहा रिजनच्या माध्यमातून त्यांना ह्या सगळ्या जबाबदाऱ्या आपण सोपवणार आहोत.